नवीन वर्षाची पहिली सकाळ गोठवणारी थंडी पण ही मुलं रस्त्यावरून चालत शाळेऐवजी थेट पोहोचली आहेत ती जिल्हाधिकारी कार्यालयात हे दृश्य आहेत जालना जिल्ह्यातल्या भोकरदन तालुक्यातल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या आंदोलनाची या विद्यार्थ्यांसोबत पालक देखील आंदोलनात सहभागी झाले होते आमच्या शाळेमध्ये दोनशे पण दोनशे शेहेचाळीस विद्यार्थी आहेत आमच्या शाळेमध्ये फक्त तीन शिक्षक आहे त्यामधले एकच शिक्षक वर्गावर येते आणि ते दोनशे शेहेचाळीस विद्यार्थ्यांना कसा सांभाळणार आहे त्यामुळे आमचा अभ्यासक्रम कमी होतोय त्यासाठी आम्ही जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये आलो आहेत आमच्या शाळेत एक ते पहिली ते सातवी विद्या वर्ग आहे आणि शिक्षक सहा आहे त्यामुळे आम्हाला आणखी शिक्षक पाहिजे आणि आमचे एक सर येत नाही शाळेला अनेक वर्षापासून आमचा अभ्यासक्रम पूर्ण होत नाही पूर्ण विषय पडलेले आणि दोन किंवा तीन विषय पुढे आम्हाला शिक्षक पाहिजे या जागा असताना अगोदर विद्यार्थ्यांच्या गुणोत्तर मोठा परिणाम होत असताना जालना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वर शमीना आणि शिक्षणाधिकारी कैलास दातखीळ यांनी ने, शिक्षकांच्या नेमबाहेतिनुक्त्या ने करून शिक्षकांना लिपिकाचे कामं दिले गट समोन केलं शालार्थ समोनोख केलं शिष्यवृत्तीचे काम दिले यामुळं आमच्या हक्काचे शिक्षकांनी हॉफिसला ठेवल्यामुळं एवढं नागरिकता असताना निर्माय प्रतिनिधी करण्यासाठी आम्ही आज त्यांच्याकडे मागणी करण्यासाठी आलोय जिल्हाधिकाऱ्यांची एंट्री होताच विद्यार्थ्यांनी काय केलं पहा साधारणतः वीस जिल्ह्यामध्ये शिक्षक डेप्युटेशनवर आहेत त्यांना परत शाळेवरती शिक्षणासाठी परत त्यांना नियुक्ती परत देण्यात यावी काही कार्यालयीन कामकाजासाठी त्यांची सेवा अधिक तालुका कार्यालयामध्ये करण्यात आली होती पंचायत समिती कार्यालयामध्ये करण्यात आली होती आणि ती रद्द करावी अशी त्यांची मागणी होती जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना मी याबाबत आज चर्चेला बोलवलं आहे आणि त्यामध्ये चर्चा करून यामध्ये परत त्या ऑर्डर्सबद्दल काय करता येईल तर त्याबाबत आज चर्चा करून निर्णय घेण्यात येईल जिल्ह्यात सहाशेहून अधिक शिक्षकांच्या जागा रिकाम्या आहेत ही परिस्थिती केवळ या शाळेची नाही तर अनेक ठिकाणी अशी स्थिती असू शकते या आंदोलनामुळे ग्रामीण भागातल्या शैक्षणिक व्यवस्थेची भयावह स्थिती नववर्षाच्या पहिल्याच दिवशी समोर आली आहे जालन्याहून अनंत साळी लोकमत डिजिटल